आणि संधी येत नसती, ती निर्माण करावं लागत असते, निर्माण करावं लागत असते. जिथं आपण उभे तिथून पुढं रांग लागली पाहिजे. हां, सांगायचं संकट तर रोज येणार आहेत आपल्यावरती, रोज संकट, पण त्या संकटांना पण सांगायचं की संकटानो तुम्ही रोज या, रोज या, अडचण नाही. जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत ही शर्यत संपलेली नाही. त्या संकटांना सांगायचं, रोज सांगायचं, बोलायचं, आपला आपला आत्मविश्वास आपण जागा करायचा. संकोचोनी, महाराजांची तीच भाषा आहे, संकोचोनी काय झालाशी लहान, घे आपोषण ब्रह्मांडाचे. जर या संसारात आपण असू आणि संसार करत असू तर बास ह्या सर्व गोष्टीला थारा द्यायचा नाही, दुबळेपणाने जगायचं नाही, कधीतरी आंतरिक शक्ती जागी करायची. आ मुहूर्त आता उद्याचा मुहूर्त नाही, परवाचा चांगला मुहूर्त आहे, हा शुभ दिवस नाही तो शुभ दिवस. तुम्ही मला सांगा, जन्माला येताना कुठला मुहूर्त होता आपल्याला? कुठलाच नाही. हां, तिथून पुढं मुहूर्त पाहायला गेला का नाही सांगा मला. हां, जपत किनारा सीड सोडणे ना मंजूर. बरं, त्या संदीप खरेची कविता आहे, येईल त्या लाटेवर डुलणे ना मंजूर. हां, मी ठरवावी दिशा वाहत्या पाण्याची, मी ठरवणारे दिशा, मला कुठं जायचं ते. हा सर्व आत्मविश्वास ठास ठासून भरला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आ गलित गात्र व्हायचं नाही. संकट तर येत राहणार बघा, संकट येत राहणार. आ त्या कुसुमाग्रां कुसुमाग्रज त्यांचं एक काय शब्दांकने कणा म्हणून, हां, ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी, कपडेवरती कर्दमलेले, केसावरती पाणी. एक सामान्य युवक होता. शालेय जीवनामध्ये त्याचे एक शिक्षक प्रेरणादायी होते. त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर त्याला आ दुःख वाटत नव्हतं, जे काय दुःख आलेलं आहे तो सहज विसरून जायचा तो. आणि मग असंच त्याचं नवीन लग्न झालं. आणि नवीन लग्न झाल्याच्या नंतर गंगेच्या काठावरती त्याचं घर होतं. गंगेच्या काठावरती घर, गंगेला पूर आला आणि त्या पुरामध्ये त्याचं घर आ, सर्व वाहून गेलं. आणि त्या कुसुमाग्रजांनी ते शब्दांकन केलं बघा, ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलावरती पाहून गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशिनपुरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाताने जाईन कशी बायको मात्र वाचली. हां, भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडके भिंत बांधतो आहे. सराला वाटलं अरे रे रे, याचा फारच संसार खचलाय. सरांचा हात खिशाकडे गेला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पाडला संसार तरी मोडला नाही कणा, आणि पाठीवरती थाप टाकून फक्त लढ म्हणा, पाठीवरती थाप टाकून फक्त लढ म्हणा.